सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज व्रतवैकल्याच्या नियमामध्ये मी आज केशरी गुरुवारचे व्रत घेऊन आलेली आहे आणि ते व्रत श्रावणात खूप फलदायी आहे. तर त्या व्रतासाठी काय काय लागतं, साहित्य किंवा ते कसं करावं, कोणी करावं, ह्या सर्व ह्याची माहिती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. तर केशरी गुरुवारचे व्रत हे गुरुवारी करायचं असतं. तर आपल्याला आधी केशरी रंगाचा अर्थ आपल्याला समजून घ्यावा लागेल पहिल्यांदा. तर केशरी हा शब्द भगवा ह्या शब्दापासून घेतलेला आहे. त्याचं बेनिफिट असा आहे की तो तेजस्वी आहे, शुद्ध आहे, सात्विक आहे आणि गुरुचरणांना समर्पित असा भाव आपल्याला केशरी रंगातून दर्शवतो. तर या व्रतामध्ये केशरी रंग फार महत्त्वाचा आहे. तर तोच कलर आपल्याला घालायचा आहे केशरी गुरुवारला, दुसरा कलर आपण घालू शकत नाही त्या दिवशी. तर सकाळी आणि ह्याचा अजून एक आहे म्हणजे की हे दत्ताचं व्रत आहे केशरी गुरुवारचं. तर केशरी गुरुवार हे व्रत भारतातील अनेक भागात गुरुतत्व जागृत करण्यासाठी केलं जातं. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा, गोवा या भागात मध्येही विशेष याला मान्यता आहे. तर हे व्रत कधी सुरू करावं, तर गुरुपौर्णिमापासून सुरुवात केल्यास विशेष फलदायी आहे. नाही तर मग आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी नाही जमलं तर आपण श्रावणातल्या शुक्ल पक्षातल्या गुरुवारी हे व्रत आपण चालू करायचं. तर आपण संकल्प करायचा की आपल्याला मला एक गुरुवार करायचा आहे किंवा 4 गुरुवार करायचे आहेत किंवा 8 गुरुवार करायचे आहेत किंवा 21 गुरुवार करायचे आहेत. असा आपण संकल्प आपल्या मनाने म्हणजे आपल्याला जसं योग्य वाटलं तसं आपण संकल्प करायचं आणि त्याप्रमाणे आपण हे व्रत सुरू करायचं. तर ह्या गुरुवारच्या व्रताला आपल्याला सगळं हे केशरी कलरचंच आपल्याला लागतं त्या दिवशी. तर सकाळी उठल्यानंतर आपण स्नान वगैरे आपलं दिनचर्या सगळी झाल्यानंतर आपली देवघराची पूजा वगैरे झाल्यानंतर मग हे गुरुवारचं व्रत सुरुवात करायचं. मग तिथं चौरंग मांडायचा आणि तिथं आपण दत्तात्रेयाचा फोटो ठेवायचा. समजा दत्तात्रेयाचा फोटो नाही जमला तर आपले जे गुरु आहेत, समजा कोणते गजानन महाराज आहेत किंवा आपण स्वामी समर्थ आहेत, कारण हे दत्तपंथीयच आहेत हे गजानन महाराज म्हणा, स्वामी समर्थ म्हणा, तर त्यांचे फोटोसुद्धा ठेवलं तर आपल्याला चालतं, म्हणजे आपल्याकडं उपलब्ध नसलं तर. मग त्याची अशी आणि त्या चौरंगावर केशरी कलरचाच कपडा घालायचा आपण त्या तिथं. आणि त्याची पूजा सालंकृत पूजा करायची. आपल्याला जसं म्हणजे आपली परिस्थिती यथाशक्तीप्रमाणे आपण पूजा अर्चना त्याची करायची. आणि ते पूजेमध्ये शक्यतो केशरी कलरच वापरायचा, म्हणजे जे आपल्याला केशरी झेंडूचे फुले मिळतात तर ती आणायची. शक्यतो केशरी कलरचेच वापरायचे. आता नाही मिळाल्यानंतर आपण दुसरे वापरू शकतो, पण केशरी कलरला फार महत्त्व आहे ह्या व्रतामध्ये. तर आपण संत्रा आणायचा, संत्रा हा केशरीच असतो, संत्र्याचा नैवेद्य दाखवायचा दत्तात्रयाला. आणि आपल्याकडे गोडधड पूर्णावरणाचा स्वयंपाक नाही करता आला तर आपण काय करायचं, पुरण करायचं असलं तर सुद्धा आपण त्याच्यामध्ये केशर टाकायचं, कारण केशर टाकल्यानंतर केशरी होतं ना ते पुरण. तर पुरण नाही जमलं आपल्याला तर साखरभात करायचा केशर कलर टाकून, त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि दिवसभर उपवास करायचा आणि नंतर संध्याकाळी आपण जेवण करायचं. दिवसभर आपण उसळ भगर एखाद्या वेळेस आपल्या तब्येतीप्रमाणे खाऊ शकतो, समजा नाहीच निभवलं तर, तसं तर फळं खाऊनच करायचं असतो हे व्रत, पण नाही जमले तर मग संध्याकाळी आपण जेवण करायचं. दत्तात्रेयाला नैवेद्य दाखवून गाईला गोग्रास द्यायचा त्या दिवशी आणि आपण हे जेवण करायचं. तर हे ह्या व्रताचं काय फायदे आहेत, तर मुलाची शिक्षणात स्मरणशक्ती किंवा अभ्यासात प्रगती होते, मनामध्ये राग द्वेष कमी होतो, चिंता कमी होते आणि आपल्या आरोग्यामध्ये थकवा कमी होते किंवा मानसिक शांती मिळते आणि आपल्याला कुटुंबात वडीलधाऱ्याचं प्रेम मिळतं किंवा त्यांचं आपल्याला म्हणजे वडीलधाऱ्यापासून आपल्याला सुख प्राप्त होतो. तर ह्याच्यामध्ये काही अनुभव पण आलेले आहेत, पण ते अनुभव जर आपण हे सांगत बसलं ह्या व्हिडिओमध्ये तर व्हिडिओ पूर्ण थोडासा मोठा होईल आणि अपुरा पण पडेल, तर त्यासाठी हे एवढं आपल्याला सांगता येणार नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याचे अनुभव पण मी सांगते. तर हे केशरी गुरुवारचं जे व्रत आहे तर त्याचा एक आध्यात्मिक गूढ आणि सांस्कृतिक बाजूसुद्धा आपण ह्या गुरुवारच्या व्रतांमध्ये आहे सांगितलेली. तर गुरुवार आणि हा गुरुवार म्हणजेच गुरुतत्वाचा दिवस आहे. गुरुतत्व म्हणजे काय असतं की प्रकाश, ज्ञान, मार्गदर्शन आणि आत्मउन्नतीसाठी आपल्यासाठी चांगलं असतं. आणि केशरी कलर हा तेजस्वी भगव्या रंगाचा आणि शक्तीचा प्रतीक असतो. तसेच तो गुरुतत्वामध्ये केशरी रंग हा त्याग, ज्ञान, तप आणि भक्तीचा रंगसुद्धा मानलेला आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये हे जर व्रत केलं तर आपल्याला ते मानसिक समाधान मिळतं, गुरुकृपा मिळते, आपल्या घरातले ग्रहदोष जातात, कुलातले दोष जातात आणि सांसारिक म्हटलं तर नोकरी, शिक्षण, व्यवसायात यश मिळू शकते, कुटुंबात आपलं प्रेम, आरोग्य सौख्य राहतं. तर हे व्रत सर्वांनी महिला वर्गाने करावं, आवर्जून करावं असं मला तरी वाटतं. आणि ह्या व्रतामध्ये दत्तगुरू म्हणले तर काय, ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांचं एकत्रित रूप म्हणजे दत्तात्रय. आणि हे दत्तात्रयाचं व्रत केल्यानंतर आपल्याला तिन्ही देवाची आपल्याला मदत होते किंवा तिन्ही देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांचा सकारात्मक परिणाम आपल्या जीवनामध्ये, संसारामध्ये पडतो. आणि ह्याच्यानंतर आपल्याला समजा उद्यापन करायचं असलं तर मिहून सांगायचं आणि त्यालासुद्धा आपण केशरी कलर ब्राह्मणाला किंवा त्या दाम्पत्याला केशरी कलरचाच कपडा किंवा तिला केशरी कलरची साडी, केशरी कलरच्या बांगड्या, काय आपण द्यायचं ते केशरी कलरमध्येच द्यायचं आणि तिची ओटी भरायची आणि खणा नारळाने. आणि आपल्याला ते तर करायचंच आहे. आणि दुसरं म्हणजे एखाद्या अन्नदान घालायचं. ज्या लोकांना मिळत नाही अन्नदान त्यांना तिथं अनाथाश्रमामध्ये जाऊन अन्नदान केल्यास त्याचं पुण्य हे द्विगुणित होतं. आणि वृद्धाश्रमाला किंवा ज्याला गरज आहे, गरजू लोकांना तुम्ही जर केलं ह्या उद्यापनाच्या दिवशी तर खूप त्याचा बेनिफिट अजून आपल्याला जास्त मिळतं. तर त्या दिवशी मंत्रसुद्धा आपल्याला जपायचा असतो किंवा गुरुचं महत्त्व असल्यामुळं त्या दिवशी आपण गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मेन श्री गुरुवे नमः. हा जो आहे गुरुचाच आहे. दत्तात्रयाचा गुरु म्हणजे दत्तात्रय म्हणजेच गुरु आहेत आणि गुरु म्हणजेच दत्तात्रय आहेत, असं वेगळं काही त्याच्यामध्ये नाही आहे. तर हे आपण अगदी छोट्या शॉर्टकटमध्ये मी सांगितलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपण आरती करायची, दत्तात्रयाची आरती म्हणायची. आणि दत्तात्रयाची आरती तर म्हणायचीच, पण आपल्या गुरुची पण आरती म्हणायची. आपले गुरु समजा स्वामी समर्थ असतील किंवा शेगावचे गजानन महाराज असतील तर त्यांचीसुद्धा आपण आरती आपण ह्याच्यामध्ये म्हणू शकतो. दोन्ही दत्तात्रयची तर म्हणायचीच आपण आणि आपल्या गुरुचीसुद्धा म्हणायची. आता आपल्या ह्याच्यामध्ये आपण गुरु करतोच, समजा नाही केलं तरी आपण अक्कलकोटचे स्वामी समर्थाची आरती म्हणायची. जर ती नाही येत असले तर आपल्या शेगावचे संत गजानन महाराज आहेत त्यांची आरती म्हणायची. तर आणि शेवटी कसं असतं की शेवटी आपण विश्वास ठेवावा लागतो. कोणत्याही व्रत करण्यामागे एक विश्वास असला तर आपल्याला त्याची हमखास लाभ होतो. कारण विल पॉवरनं आपण कोणत्याही गोष्टी करून घेऊ शकतो. मनामध्ये will power, आणि हे जे व्रत वैकल्य आपण जे करतो ते आपली will power वाढते. मला एकच सांगायचं वाटते महिला वर्गांना की आपली परिस्थिती बदलती नाही, बदलेल असं नाही की थोडीफार बदलेल, पण आपल्याला जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला सामना देण्यासाठी, will power वाढण्यासाठी हे व्रत वैकल्यांचा किंवा अध्यात्माचा आपल्याला खूप फायदा होतो, असं मी माझ्या एक्सपिरियन्सवरून सुद्धा सांगते. आणि हे खरंच आहे, अगदी खरोखर आहे.
परिस्थितीत बदल होतो थोडाफार किंवा होतोच, पण आपल्याला will power येते की आपण ह्या परिस्थितीचा शांतपणाने आणि हे सामना करू शकतो. आणि ह्याचं बेनिफिट तर आपल्याला मिळणारच आहे. दत्तात्रेयचं आपण जर सेवा केली तर त्याचं हे बेनिफिट आपल्याला नक्कीच मिळणार आहे. हे आणि हे तुम्ही व्रत करा. आणि केश ह्याच्यामध्ये काही काही थोड्याशा अजून सांगितले आहेत तर मला तुम्ही कमेंट करून सांगा, मी अजून एक पुढचा व्हिडिओ बनवेल. आणि ज्याला एक्सपिरियन्स आलेत, म्हणजे एक्सपिरियन्ससुद्धा आलेत ह्या व्रताचे, ते मी मांडण्याचा प्रयत्न करील आपल्या व्हिडिओमार्फत. आणि माझा प्रामाणिक हाच हेतू आहे की हे व्रत सर्वांनी महिला वर्गाने आवश्यक करावं. आणि हे विस्मरणात गेलेलं व्रत आहे केशरी गुरुवारचं व्रत, ते पुन्हा करावं, पुन्हा ह्याचं व्हावं, हीच माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे. आणि हीच दत्तात्रयांनासुद्धा मी प्रार्थना करते, माझ्या गुरूंना प्रार्थना करते. शेगावचे संत गजानन महाराज हे माझे गुरु आहेत, त्यांना मी प्रार्थना करते की हे केसरी गुरुवारचं व्रत, विस्मरणात गेलेलं व्रत पुन्हा प्रचलित व्हावं, पुन्हा त्याची पुनरावृत्ती व्हावी, पुन्हा ते आपण कलियुगात लोकांनी करावं, हेच मला मनोमनी वाटते. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि शेवटी मी